करू का चालू? आज या ठिकाणी ही प्रेस किंवा ही पत्रकार परिषद आपण जो डी पी डी सीचा निधी आहे तो डी पी डी सीचा निधी परत गेल्यामुळं सर्व जिल्ह्यातील आमचे शिवसैनिक यांची चर्चा किंवा आमचे नेते सगळे जे आहेत जिल्ह्यातले कार्यकर्ते यांच्या म्हणण्यानुसार ही आपण प्रेस आयोजित केलेली आहे. माझे सर्व जिल्हा प्रमुखाशी चर्चा झालेली आहे, सर्व जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी यांच्याबरोबरही चर्चा झालेली आहे. अशा पद्धतीनं माझ्या माहितीनं अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आपल्या जिल्ह्याचं एक एकच उदाहरण असेल की डी पी डी सीचा जो जनसुविधा, आरोग्य, शिक्षण खात्यावर जे जिल्हा स्तरावर जे बजेट दिलेलं असतं ते बजेट पहिल्यांदा आज रद्द झालंय का आम्हाला माहीत नाही, परंतु सध्या तरी त्याला स्थगिती आलेली आहे. खरं तर अशा घटना होणं एकतर भारतामध्ये तीन नंबर आकांक्षित जिल्हा म्हणून या धाराशिव जिल्ह्याचं नाव आहे आणि अशा जिल्ह्यामध्ये खरं तर अशा पद्धतीनं जो डी पी डी सीचा निधी आहे तो परत जाणं किंवा त्यांना थांबवणं मार्च एंड संपल्यानंतर हे माझ्या मनाला पटत नाही आणि कुठल्याही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराच्या सैनिकाला किंवा पदाधिकाऱ्याला हे पटलेलं नाही आणि त्यामुळे मी ही खरी पत्रकार परिषद बोललेली आहे. आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की डी पी डी सीचा निधी म्हणजे कुठल्या तरी एखाद्या लोकप्रतिनिधीनं कोणी येणार. ज्या दिवशी शिवसेनेचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक यांची निवड झाली त्या दिवसापासून या पद्धतीचं षडयंत्र या जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या महायुतीचे लोकप्रतिनिधी बी आहेत, परंतु अशा पद्धतीने जर आमच्या सरनाईक साहेबावर असे आरोप जर करायचे प्रयत्न कोणी केले तर या जिल्ह्यातला शिवसैनिक गप्प बसणार नाही, याची काळजी त्यांनी घ्यावी. कारण आपणाला सर्वांना माहिती आहे की आपणाबरोबर मला वाटतं दोन तीन बैठका आदरणीय पालकमंत्री महोदयासोबत झालेल्या आहेत. त्यांचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे. त्या माणसानं सगळं खुलं डी पी डी सी सुद्धा जे काही आर्थिक बजेट होतं ते सगळ्या आमदाराला घेऊन, सगळ्या कार्यकर्त्याला घेऊन, सर्व पदाधिकाऱ्याला घेऊन अगदी खुल्या पद्धतीनं तो निधी कसा वाटप करायचा, कुठल्या ह्याला किती महत्त्व दिलं पाहिजे, आरोग्याला किती महत्त्व दिलं पाहिजे, शिक्षणाला किती महत्त्व, या सगळ्या गोष्टी समजावून सांगून सगळ्यांना एकत्र घेऊन इव्हन माझ्या माहितीप्रमाणे आपणाला सगळ्या पत्रकारांसोबत सुद्धा बैठका दोन झालेल्या आहेत. अतिशय प्रामाणिक असलेला पालकमंत्री, त्याच्यावर कोणतरी किरकोळ पी ए वगैरे हे षडयंत्र आहे, पी ए वगैरे असले कोणी सामील नाहीत. ज्याला काय करायचंय कुण्या लोकप्रतिनिधीला ह्याने हे पडद्याआड राहून हे षडयंत्र सुरू केलेलं आहे. त्यांनी एकच वेळ ते महायुतीत आहेत, शिवसेना महायुतीतला एक घटक आहे. आता त्यांना असं वाटत असेल की जिल्ह्यामध्ये एक नंबरचा आमचा पक्ष आहे आणि आम्हाला याची शिवसेनेची गरज नाही, तर त्यांनी आज मी या ठिकाणी त्यांना इशारा देतो की येणाऱ्या काळामध्ये महायुतीत स्थानिक स्वराज्य संस्था असतील म्हणतो मी. मी काही राज्याचं किंवा याचं लेवलचं मी गोष्ट करत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये तुमच्यावर राहायचं का नाही याचं सुद्धा आम्ही ठरवणार आहे. कारण अशा पद्धतीनं घाणेरडे आरोप करून आता पत्रकार आपण पत्रकार बंधूंनी या बाबतीत माझं मत आहे की आपण थोडी त्याची माहिती घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं कोणतरी काय म्हणला ते पैसे वसूल केले आणि कुठं काय झाले, आता मला स्वतःला माहिती आहे, मी या प्रक्रियेमध्ये आहे. माझ्यासमोर अशी कुठलीही अशी घटना घडलेली नाही की कुणी कुणाला पैसे मागितले आणि या बजेटसाठी अशा गोष्टी घडलेल्या आहेत. आणि असं असताना जर तुम्हाला आमचा पालकमंत्री बदलायचे किंवा काय करायचे असं तुमच्या डोक्यात संकल्पना अगदी पहिल्या दिवशीपासून आहे, त्यांना त्यांच्या पक्षाचा पालकमंत्री पाहिजे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस एक विकासरत्न माणूस आहे, त्यांना विकासाची जाण आहे. अशा माणसाला चुकीची माहिती देऊन जर अशा पद्धतीने डी पी डी सी निधी जर रद्द होत असेल किंवा जर त्याला थांबवलं गेलं असेल तर आज या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी सांगतोय, एकवीस तारखेला कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाची नोटीस आम्ही उद्या देत आहोत सोमवारी. त्याच्यामध्ये हजारो सैनिक असतील. अजून आमचं एक ठरलेलं आहे की लाख सैनिक करायचे का आमरण उपोषण करायचे, पण एकवीस तारखेला आमचं एकवीस तारखेपूर्वी या डीपीसीच्या निधी संदर्भात शासनानं निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि आदरणीय पालकमंत्र्यांच्या विरोधात हे जे काही घटना घडलेल्या आहेत किंवा ज्यांनी काय बोललेलं आहे त्या सगळे त्यांनी मागे घेतलं पाहिजे. नाहीतर कुठलाही शिवसैनिक जो की बाळासाहेबांच्या विचाराचा सैनिक आहे तो या आंदोलनामध्ये सहभागी होणार म्हणजे होणार आणि हे आंदोलन यशस्वी करणार. कारण सगळ्याकडून मला फोन आले तर आपण जिल्ह्याच्या ठिकाणी आपण का बसले जिल्हा संघटक आहे. त्यामुळे या ठिकाणी मी एवढंच सांगतो की पालकमंत्र्यांना अशा पद्धतीनं तुम्हाला पालकमंत्री बदलायचं असेल बदला, तुम्हाला काय करायचं असेल ते करा, पण आरोप ठेवून जर आमच्या शिवसेनेच्या पालकमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या विचाराचे, आदरणीय बाळासाहेबांच्या विचाराचे शिवसैनिक असलेला पालकमंत्री त्याच्याबद्दल जर अशी घाणेरडी जर कोणी चर्चा करीत असेल तर तो कुठलाही शिवसैनिक सहन करणार नाही आणि आम्ही त्याच्या विरोधात जन आंदोलन उभा करू. आज या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. हा
तीन तीन पक्ष आहेत त्या
आपणाला नाव माहिती आहे, चार दिवस झाले कोणी रद्द केले, कोणी पेपर गेले, त्यांचं नाव घेऊन अजून मागतो.
नाव सांगा नेमकं कोणी रद्द केलं? आता अजित पवारचा गट आहे, भाजपचा गट आहे,
कोण षडयंत्र कोण करतंय?
करेक्ट आहे तुम्ही म्हणताय ते. हे खालच्या स्तरावर तर होणारी गोष्ट नाही. एखाद्या कार्यकर्त्यांनी तक्रार केली म्हणून डीपीसीचा निधी रद्द होत नसतो. जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधी आहेत, महायुतीतले लोकप्रतिनिधी आहेत, आपण समजून घ्या ना.
कोणी तक्रार केली? कोण आहे? ठाकूर आहेत का?
ताना सावंत.
हा
काय सांगतो?
नाही, सुजित शेठ ठाकूर आहे.
महायुतीमध्ये तानाजी सावंत नाहीत. फडणवीस साहेबाला कोण बोलू शकते बघा. आणि तुमच्या पेपरला बातम्या आलेल्या आहेत, माझ्या तोंडून नाव घेऊ नका. तुमच्या पेपरला बातम्या आलेल्या, राणा जगजितसिंह पाटलांनी नाव दिलं, तिथं पत्र दिलं आणि तो रद्द केला, हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे.
तानाजी सावंत सध्या कुठे आहेत मग आता? महायुतीमध्ये?
तानाजी सावंतांचे म्हणजे हेल्थच्या दृष्टीनं त्यांचा प्रॉब्लेम आहे, ते आजारी आहे, त्यांचं मध्ये ऑपरेशनही झालंय, त्याला विश्रांतीची गरज आहे. पण ते पुण्याला राहतात तेव्हा बऱ्यापैकी मलाही माहिती नाही पुढे काय म्हणजे त्यांचे विषय आहेत.
पण ते डीपीडीसीचा जो निधी होता ते अन्यायकारक प्रमाणात म्हणजे वाटप करण्यात आला. विरोधी पक्ष म्हणजे खासदार आणि विरोधी पक्षात दोन आमदार दहा दहा टक्के असं काहीतरी म्हणजे कामाचं वाटप करण्यात आलं होतं.
बरोबर आहे, हा
आणि अं, विद्यमान म्हणजे अं, तुमच्या महायुतीमध्ये त्यांना पंधरा टक्के आणि एकट्या पालकमंत्र्याला चाळीस टक्के काम, असं काहीतरी अन्यायकारक वाटप केल्यामुळे काहीतरी झालं. खरं आहे का?
अजिबात नाही. तुम्ही ह्या सगळ्या चर्चा आहेत, लक्षात घ्या, चर्चा आहेत, अफवा आहेत. हे जो क्रायटेरिया आता डी पी डी सी निधीचा हा वरिष्ठ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी ठरवून दिलाय. जरी तो विरोधी पक्षाचा लोकप्रतिनिधी असेल तर त्याच्या मतदारसंघामध्ये काही विकासाची कामं त्यांना करावी लागतात आणि त्याच्यासाठी त्या विरोधी पक्षासुद्धा टक्केवारी कमी जास्त असेल त्याला दहा टक्के बारा टक्के निधी द्यायचं ठरलेलं आहे. म्हणजे सत्तेतले लोकप्रतिनिधी त्याला तीन चार टक्के जास्त असेल आणि पालकमंत्र्याचा पूर्ण हक्क आहे ना, त्याला चाळीस टक्के साठ नाहीतरी पालकमंत्र्याचा इथं मतदारसंघ नाही, ही लक्षात घ्या तुम्ही. साठ टक्के पालकमंत्र्याला असं कसं म्हणता येईल तुम्हाला? साठ टक्के म्हणजे काही जिल्हा प्रमुख आहेत, काही लोक लोकप्रतिनिधी आहेत, काही पदाधिकारी आहेत, ह्यांना दोन टक्के पाच टक्के त्यांना द्यावा लागतंय निधी. त्या हिशोबाने त्यांनी तो निधी ठेवलेला असेल साठ टक्के पन्नास टक्के, पण निधी अगदी जे ठरलेला आहे वरिष्ठ पातळीवर त्या पद्धतीने निधी वाटप केलेला आहे.
पालकमंत्र्याचा काही निधी खासदारला दिलेला आहे का?
दिलाय ना, लोकप्रतिनिधी आहे खासदार, द्यावाच लागतंय नियमानं.
अं, बरं, आज असं चाललंय की आपल्या महायुतीमधले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी त्यांचा मतदारसंघ सोडून इतर मतदारसंघासाठी पण काय निधी मागितल्यामुळं काय तर बिनसले असं चाल- चर्चा चालू आहे.
अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, आम्ही याच्यावर बोलणार होतो. काय झालंय आजकाल माहित आहे का की प्रत्येकाला वाटायला लागले कुठल्या लोकप्रतिनिधीला जिल्ह्यामध्ये मी नंबर एक आहे. मग आता महायुतीतल्या एखाद्या नेत्याला लोकप्रतिनिधी वाटतं की जिल्ह्याची अजित पवार राष्ट्रवादी गट, शिवसेना शिंदेसाहेब गट, स्वतःचा भाजप, या तिन्ही तिन्ही पक्षाचे नेतृत्व मी करावं, या तिन्ही पक्ष माझ्या अंडरमध्ये चालावे आणि मी नंबर एक असावा. तसंच महाविकास आघाडीमध्ये सुद्धा वाटतंय की मी जिल्ह्याचा खासदार आहे, मी जिल्ह्याचे जिल्ह्याचं नेतृत्व करतोय, मग माझ्यावर राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा हे असेल तर तिन्ही नंबर एक आहे. या नंबर एकच्या वादामध्ये खरं तर ही जिल्ह्याचं नुकसान व्हायला लक्षात घ्या. नंबर एक कोण?
आणि नंबर एक च्या नेतृत्वाखाली सगळं चालावं, बाकीच्यानी त्याच्या त्यांना जसं म्हणत तसं ऐकावं. मग तुम्ही म्हणजे सांगितला प्रश्न विचारला तो की माझा कळंब धाराशिव मतदारसंघामध्ये बी माझा हक्क आहे, तुळजापूरमध्ये माझा हक्क आहे, उमरग्यात बी मी सांगितलं तसं व्हावं, हे त्यांचा दोष नाही. काय झालं आज महायुतीमध्ये लक्षात घ्या की महायुतीमध्ये काही लोक जी नंबर एकचा व्यक्ती म्हणून जिल्ह्यामध्ये महायुतीचा मिरवतोय, त्यांनी काही लोक शिवसेनेत पाठवले, काही राष्ट्रवादीत पाठवले, हे त्यांचे बगल बच्चे आहेत आणि त्या पक्षामध्ये जाऊन तिथला तिथलं जे वातावरण आहे त्या पक्षातलं कसं बिघडवायचं आणि मी माझा पक्ष नंबर एक कसा करायचा, पण हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. शिवसैनिकाच्या तर पूर्ण लक्षात आलेलं आहे की बाबा काय चाललंय पक्षामध्ये. त्यामुळं आदरणीय पालकमंत्री जे आहेत त्यांच्या संबंधात जो असली काही अफवा चर्चा उठायलेत त्या संदर्भात मी त्यांना आज तुमच्या माध्यमातून इशारा देतोय की अशा पद्धतीनं जर तुम्ही पालकमंत्र्याच्या बाबतीत किंवा आदरणीय आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या बाबतीत जर अशा पद्धतीनं काही चुकीचे तुम्ही स्टेटमेंट दिले किंवा डी पी डी सी निधी जर तुम्ही माघारी पाठवला तर या बाबतीत जिल्ह्यामध्ये एक मोठं जन आंदोलन उभा करण्याचं काम मी जिल्हा संघटक म्हणून आज या ठिकाणी जाहीर करतो.
अण्णा, माझा एक प्रश्न आहे, पालकमंत्री बदलण्यासाठी काय सुरू आहे का षडयंत्र? म्हणजे तयारी की पालकमंत्री दुसरा पाहिजे जिल्ह्यात?
ज्या दिवशी प्रतापजी सरनाईक यांनी पालकमंत्री म्हणून आपल्या धाराशिव जिल्ह्याचा चार्ज घेतला त्या दिवसापासून हे षडयंत्र चालू आहे. पालकमंत्री आपणाला माहिती आहे, आपण त्यांचे स्टेटमेंट ऐकलेत, आपल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बोललेले आहेत. सुरुवात झाली तुळजापूरपासून. तुळजापूरमध्ये ज्या दिवशी की तिथं हे जे ड्रग्सचं रॅकेट होतं ते रॅकेट उघडण्या म्हणजे उघडावं म्हणून पालकमंत्र्यांनी जो सज्जड दम दिला, मग त्या सगळे पद अधिकारी होते पोलीसचे, त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, त्यांनी त्याच्यामध्ये एक वाक्य वापरलं होतं, लक्षात घ्या, त्या वाक्याचा राग तिथल्या लोकप्रतिनिधी झाला. तिथे एक वाक्य असं वापरलं होतं त्यांनी, या याच्यामध्ये कोण राजकीय असेल, कोण प्रतिनिधी असेल, कोण पदाधिकारी असेल किंवा कोणी लोकप्रतिनिधी असेल, हा शब्द वापरला होता. त्याला कोणालाही सोडायचं नाही आणि ते म्हणणं बरोबर होतं. त्यांच्या आम्ही मताशी सगळे ठाम होतो की अगदी बरोबर आहे. आणि एवढं मोठं रॅकेट चालतंय म्हणजे छोट्या मोठ्या लोकांचा हात त्याच्यामध्ये नसतो, कारण एवढं सोपं नाही. आज लक्षात घ्या तुम्ही, महाराष्ट्रामध्ये पुणे, मुंबई, नाशिक असे जे मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये आहे या ठिकाणी अशा पद्धतीचं ड्रग विकणं जाणं, तिथली आर्थिक परिस्थिती आहे. हा जिल्हा दुष्काळी जिल्हा आहे. आज उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सुद्धा एक दोन लोक आहेत जे की उस्मानाबाद शहरामध्ये सुद्धा करतात. ही तरुण पिढी नुसती मुलंच नाही, आज महिला मुली सुद्धा त्याच्यामध्ये नाव आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे सोळा महिलांचे नाव आले आहेत. हे सोपं नाही, लक्षात घ्या. जे एक ग्रॅम साडेतीन हजार रुपये किंमत आहे असं समजतंय त्या एक ग्रॅमची, मला सांगा. तर त्या साडेतीन हजार रुपयाला, आणि वैशिष्ट्य आहे त्या व्यसनाचं, ते जर व्यसन एकदा लागलं किंवा त्यानं जर अधीन झाला तर त्याला दुसऱ्या दिवशी ते ते काय कोकिन काय विषय आहे तुम्हाला माहित नाही, तर ते जर घेतलं, घेतल्याशिवाय त्याला करमत नाही. शेवटी अक्षरशः तो मृत्यूच्या दाढ्यात जायच्या प्रयत्नात असतो. अशा ड्रग्सच्या ह्याच्यामध्ये आता या ठिकाणी खरं तर संतोष ही अभिनंदन करावं लागतं त्याला, या सगळ्या गोष्टीचा अगदी बारकाईनं अभ्यास केलाय. पण त्या दिवशी ही जी वाक्य बोललं गेलं आणि त्या दिवसापासून मला माहिती आहे की काय षडयंत्र चालू आहे.
कोण कोण आहे सर? सरनाव
लोकप्रतिनिधी तुळजापूरचा कोण आहे? एकच असतो.
महाराष्ट्र महाराष्ट्राचं राजकारण आपण बघतो, प्रत्येक तालुक्याला, जिल्ह्याला काही आमदार प्रतिनिधी असतात, पण आपल्यातले लोकप्रतिनिधी सगळ्या जिल्ह्यात कसं तोंड घालतात त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
हम्म?
एकच प्रतिनिधी आहे किंवा त्या भागातून उचलून दुसऱ्या भागात प्रत्येक विषयात आपल्याला असलंच पाहिजे.
मी पहिल्यांदाच सांगितलं की सगळ्या पक्षामध्ये माझी स्वतःची यंत्रणा असावी आणि जिल्ह्यामध्ये एक नंबर मी असावा, मग तो महायुतीचा नेता असेल किंवा महाविकास आघाडीचा नेता असेल, त्यात दोघ दोघांनाही असं वाटतंय की जिल्ह्यामध्ये मी एक नंबर आहे, महायुतीत शिवसेना मीच चालवतो, राष्ट्रवादी अजित पवार मीच गट चालवतो आणि भाजप बी मी चालवतो. अशा पद्धतीची भूमिका त्यांनी आजपर्यंत ही केलेली आहे. आणि खरं तर तुम्हाला सांगतो, तशी जर परिस्थिती बघितली ती दररोज भाषणं करते ती विकास कामासंदर्भात. यांना मला असं डीपीडीसीचा निधी म्हणजे ग्रामीण भागामध्ये अगदी म्हणजे महत्वाच्या विषयावर, आरोग्य असेल, शिक्षण या विषयावर तो निधी वापरला जातो. या निधी थांबवावा कसा किंवा परत पाठवावा कसा हे सगळ्यात वाईट वाटतं. मी खरं तर या भूमिकेत नव्हतो, डायरेक्ट मी आंदोलन करण्याच्या भूमिकेत होतो, पण त्यांना आपण एक पाच सहा दिवसाची संधी दिली पाहिजे म्हणून मी सात दिवसाची त्यांना मुदत दिली. सात आठ दिवसात जर हे झालं नाही तर वेगवेगळ्या माध्यमातून आणि अगदी खालच्या स्तरावरून आम्ही आंदोलन करणार आहे.
कुणाच्या कुणाच्या विरोधात आंदोलन असणार आहे तुमचं?
पहिलं
सरकारच्या विरोधात का लोकप्रतिनिधीच्या विरोधात?
नाही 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 या डीपीडीसीच्या लोकप्रतिनिधीच्या विरोधात, संरक्षणाच्या विरोधात. अहो त्या मला सांगा, शासन म्हणजे कोण? आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आले, त्यांना माहिती आहे की स्थानिक परिस्थिती. तुम्ही चुकीच्या पद्धतीने त्यांना गाईड करताय. डीपीडीसी निधी कुठं थांबवलाय का? महाराष्ट्रात कुठं थांबवलाय का मला सांगा. माझी काय ताकद आहे आणि मी काय करू शकतो? हा जो युग झालाय ना, हो युग संपला पाहिजे, लक्षात घ्या तुम्ही. पहिल्यांदा फार मोठा युग झालाय की मी काही करू शकतो, पालकमंत्र्याला बी अडवू शकतो, मुख्यमंत्र्याला बी अडवू शकतो. ही पद्धत बरोबर नाही आणि याला कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. याच्यावर विरोधी पक्षाचे सुद्धा लोकप्रतिनिधी बोलायला तयार नाही. खरं तर या विषयी त्यांनी घेतले पाहिजे किंवा डीपीडीसी निधी का परत घ्या.
ड्रग्सच्या प्रकरणात पालकमंत्री तसे बोलल्यामुळे ही म्हणजे उमटलेली आहे का यावर?
नाही नाही, मी एक उदाहरण सांगितलं, एक घटना अशी, अशा अनेक घटना घडल्यात की तुम्ही विरोधी पक्ष एक लोकप्रतिनिधींना तुम्ही निधी दिला का दिला, असं नाही ना चालत. लोकप्रतिनिधी म्हणलं तर त्या त्या मतदारसंघामध्ये त्यांना निधी द्यावाच लागतोय, पण तो क्रायटेरिया ठरलेला आहे वरच्या स्तरावर, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं
मला असं म्हणायचं आहे की सत्तेतला शिवसेना पक्ष असताना महायुतीच्या ही बाब तुम्ही पक्ष नेतृत्वाला सांगून करताय का त्यांच्या परस्पर करताय का समन्वयाला करताय?
की हे पक्ष नेतृत्वाला सर माझ्या जिल्ह्याचा विषय आहे, माझ्या जिल्ह्यामधला विकास निधी आहे. पक्ष नेतृत्वाला माहित होईल ना की आमच्या इथलं डीपी, त्याला कसं माहित होणार आहे की डीपीडीसी निधी परत गेलाय, थांबवलाय, काय जे झालंय ते. आमच्या डोक्यात एकच आहे की हा विकास निधी तुम्ही तात्काळ डीपीडीसी मधला जे काही कामासाठी दिलेला आहे, तुम्हाला माहिती आहे का याच्यामध्ये छोटे मोठे गुत्तेदार आहेत, छोटे मोठ्या लोकांनी कामं घेतली, दहा दहा लाखाची त्यांची काम आहेत.
जिल्ह्यात तीन
मला सांगा ना, अगोदर मुळामध्ये दुष्काळी जिल्हा,
या तीन जिल्हा प्रमुख आहेत शिवसेनेचे, त्यांच्याशी चर्चा झाली तुमची या गोष्टी.
माझी झाली ना चर्चा त्यांची, त्यांच्यावर झाली रेस घ्या म्हणले तुम्ही, आपण आंदोलनामध्ये सगळे सहभागी आहेत,
काय त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
ह्याला ह्याला शिंदे साहेबांची परवानगी आहे,
पनुरे असेल जिल्ह्यातले. अहो शिंदे साहेबांची परवानगी घेत असतात का पाठक साहेब? तुम्ही प्रश्न कसे विचारला? हा विषय स्थानिकचा, हा राज्याला स्तरावरचा प्रश्न नाही.
कारण सर सत्ताधारी पक्ष आंदोलन करायला
अहो असू द्या ना, सत्ताधारी म्हणजे काय, आम्ही काय विकायचे काय? सत्ताधारी असलं म्हणजे काय? अहो नाही तरी शिवसेना कधी सत्तेची बुकेली नाही किंवा सत्तेत नव्हती बी, विरोधात आम्हाला विरोधात बी
पालकमंत्र्यांचं तर आहे का सहमत याला? पालकमंत्र्यांचं दाखवले का सहमती
नाही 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 पालकमंत्र्याला आम्ही हा विचाराचा संबंध नाही. आमच्या पक्षाचा पालकमंत्री आहे आणि जर आमच्या पक्षाच्या पालकमंत्र्याची बदनामी कोण करत असेल तर शिवसैनिक थांबणार नाही, लक्षात घ्या. पालकमंत्र्याला विचारायची काय गरज आहे? आम्ही या स्थानिकला राहतो, आम्ही शिवसैनिक आहोत आणि स्थानिकला अशा पद्धतीनं जर आमच्या शिवसेनेच्या पालकमंत्र्यावर असे आरोप केले जात असतील तर आम्ही थांबणार नाही.
नाही म्हणजे
विचारणा होईल उद्या झाल्यावर बघू, विचारणा करू झाल्यावर.
नाही नाही तुम्हाला असं म्हणायचं का पी ए वगैरे कोणी टक्केवारी देत नाही, फक्त पालकमंत्र्यांना बदनाम करण्यासाठीच हा झाला.
आणि जर हा षडयंत्रच आहे, मी पहिले पहिल्यांदाच सांगितलं ना, हे चर्चा आहे त्या खाली आणि ह्यानं त्याला म्हणायचं, त्याने ह्याला म्हणायचं, ह्याच्यामध्ये हे चर्चा झालेली आहे.
बाकी काय नाही.
मला शंभर टक्के माहिती आहे, असं जर कुणी दाखवलं मी एवढे पैसे ह्याला दिलेत किंवा मी हे एवढे घेतलेत तर मग मी हे तुमच्या गोष्टी सगळ्या मान्य करतो.
एका माजी
त्यानं फोनवर त्याला बोलला, त्याला पाच टक्के द्यावे लागते आणि ते तेवढे जमा करा. त्यानं पुढच्याला म्हणायचं की कोण एक पी ए ओएसडी काय नाव त्यांचं एक आता ह्याच्यात आलंय, वसेकर, वसेकर साहेबाचं नाव घ्यायचं की वसेकर साहेबाला पाच टक्के द्यावे लागते. हे सगळं खालच्या खाली चालू आहे.
एका माजी आमदाराचं नाव आलं,
मी पालकमंत्र्यांना स्वतः जबाबदारीपूर्वक सांगतोय, मी पालकमंत्र्यांना असं स्वतः विचारलं की साहेब अशा गोष्टी चर्चा चालू आहे तुमच्या. अहो अजिबात नाही हो, आपण शिवसैनिक आहोत आणि असलं कोण भानगडी करतोय त्यांना सांगा, जे
पण एका माजी आमदाराचंही नाव आलं याच्यामध्ये.
नाही अण्णा.
कोण आहे सांगा की.
वाटप नाही, तुम्ही सांगायचं आम्हाला काय माहिती.
माझे आमदार दोन तीन आहेत नाही, जसं मला विचारलं तसं तुम्हाला.
तुमच्या पक्षाचे माजी आमदार
तुम्ही सांगा मला कोण आहे माझे आमदार?
तुमच्या पक्षाचे माजी आमदार तुमच्या पक्षाला
आमच्या पक्षाचे माझे आमदार कोण आहेत?
कोण आहेत नेमकं काय?
तुमच्या पक्षाचे माझे आमदार एकच आहे.
नाही नाही, असं आहे, एक लक्षात एक लक्षात घ्या,
बरं, निधीमध्ये खरा शिवसैनिकांना अन्याय झाला असा बी चर्चा आहे लोकांना.
आहे ना, नाही नाही ते असू शकतंय, त्याला मी मान्य करतो.
खरा शिवसैनिकांना मिळाला नसता निधी,
खरे जे सैनिक आहे ते, कारण सांगतो तुम्हाला, खरा तर इथं निधी मागच्या जो वाटप झालेला आहे तो निधीच कमी आहे गेल्या वर्षीच्या ह्याच्यामध्ये. दोनशे अडुसष्ट कोटी म्हणजे नगण्य निधी आहे. त्याला प्रेफरन्स देऊन कोणत्या महत्वाची कामं आहेत, कुठल्या ह्याला दिले पाहिजेत पैसे, याचा अभ्यास करून सगळ्या चर्चा करून हा निधी वाटप केलेला आहे. ही ही जी
तर शिवसैनिकापेक्षा इतरांना जास्त निधी मिळाला आहे अशी खतखत आहे लोकांतून खाली.
शिवसैनिक म्हणजे लोकप्रतिनिधी का शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते?
कार्यकर्ते कार्यकर्ते खाल्ले मग गुत्तेदार कार्यकर्ते आहेत त्यांनी कमी निधी मिळाला आहे आणि इतरांना जास्त मिळाला आहे अशी खतखत आहे खाली लोकांची.
अहो दोनशे ऐका की त्याच्यात नुसते शिवसैनिकाला निधी देता येत नाही हो. पालकमंत्री म्हणजे पूर्ण जिल्ह्यातले जेवढे पक्ष आहेत किंवा लोकप्रतिनिधी आहेत.
बरोबर अण्णा, एक मिनिट, काय झालंय, ठाकरे गटाच्या शिवसैनिकांना वीस टक्के मिळाले काम, बरोबर आहे? दहा दहा टक्के प्रमाणे, दहा दहा टक्के प्रमाणे
नाही नाही, कोण सांगितलं? कसे?
अशी चर्चा चर्चा.
खासदार दहा टक्के, दोन आमदार दहा दहा टक्के आणि राणा पाटलाला वीस टक्के काम मिळाले आणि पालकमंत्र्याला चाळीस टक्के काम मिळाले, असे शंभर टक्के कामाचं वाटप झाले.
अहो तुम्ही ती एकत्र करायला लागला विषय. विषय कसा आहे की उमरगा मतदारसंघ आलं लक्षात त्यांच्या बदलामध्ये, उमरगा मतदारसंघ वेगळा आहे, तिथला जे लोकप्रतिनिधी त्याला दहा टक्के मिळणारच ना.
त्याने जी सांगितलं
ही तर कैलास पाटील आहेत, त्या कैलास पाटलाला मिळाले आणि जिल्ह्याचं ओमराजेंना मग तीस टक्के जाणारच ना, लोकप्रतिनिधीवर अवलंबून आहे ते. हा, आता ह्यांचं जे म्हणणं आहे ना ते रास्त आहे की खरे जे सैनिक आहेत शिंदे साहेबाच्या, आता आमचा लोकप्रतिनिधी सावंत साहेब एकच आहे जिल्ह्यामध्ये आजच्या पोझिशनला, आमचे पण चौगुले नाही माझी आमदार म्हणून त्यांनाही निधी मिळाला, वीस टक्के मिळाला असेल, पाच दहा टक्क्याचा फरक पडणारच आहे त्याच्यामुळे. आणि डायरेक्ट काही पदाधिकारी, समजा आता आम्ही काही सांगितलं होतं बाबा इथलं चिलवडीचा विषय आहे, असा विषय आहे, आम्हालाही मिळालेलंच आहे ना निधी, डायरेक्ट दिला ना निधी, आम्हाला बी दिला ना त्यांनी, कमी जास्त असेल कोट दोन कोटी रुपये असतील पण दिलेले आहेत लोक.
आपण भाजपच्या नेत्याचं असं म्हणणं आहे की पालकमंत्री नवीन आहेत, त्यांना माहित नाही कुणाला कामं द्यायचे कुणाला करायचे आणि काय नेमकं करायचं.
भाजपचे असं कोण म्हणतं?
हा, भाजपच्या नेत्यांचं भाजपच्या
भाजप भाजपचा नेता कोण?
तुम्ही त्यांचं नाव घेतलं, ते तुमचं नाव घेत नाही, सगळं असंच आहे.
नाही नाही, ऐकून घ्या, भाजपचा नेता एकच आहे जिल्ह्यामध्ये. मी भाजपमध्ये काम केले पाच वर्ष, ऐकून घ्यायची मानसिकता नसते त्या नेत्याची. त्यांना हजार वेळा सांगितलं की बऱ्याच गोष्टी कार्यकर्त्याकडून सुद्धा आपल्याला माहिती मिळते, पण तसं होत नाही. एक कल्ली कार्यक्रम आहे, आणि हुकुमशाहीसारखं वागणं आहे आणि त्याच्यामुळं या पद्धतीचे होते. आणि मी एक नंबर आहे, महायुतीतले सगळे पक्ष म्हणजे मीच चालवतो अशी भूमिका आहे. आता आपण बघितलं की लोकसभेला तिकीट घेतलंच की तिने राष्ट्रवादीतून घेतलं, इथून आता काल परवा भाजपच्या तालुका अध्यक्षाला कळंबमधून दिलं. म्हणजे त्याची पॉवर आहे त्या माणसाची, ताकद आहे त्या माणसाची.
मग कुठं आता सध्या ते कुठे आहेत? भाजपमध्ये आहेत का सेनेमध्ये आहेत?
कोण
आता निवडणूक लढले नाही.
नाही त्यांनाच माहिती, तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे ते कुठं काम करते, कोणाच्या नेतृत्वाखाली काम करते, कुठं आहेत महत्व नाही हो.
तुमच्यासोबत काम करीत नाही कधी.
आजकाल इथं काय झालंय की कुठल्याही पक्षात राहा, कुणाच्या तरी नेतृत्वाखाली काम केलं पाहिजे, ही भूमिका पदाधिकारी झाली म्हणजे मग त्याचं चालतंय. दुकान
मग इथं किती गट आहेत शिवसेनेचे सध्या आता?
गटपीट काय नाही हो शिवसेनेत, काय विचार वेगवेगळे असतात, गट होत
वेगळं म्हणतो, वेगळ्याचे नेतृत्व वेगळं म्हणतात ते.
आता आता एक विषय महत्वाचा, धाराशिव शहरातल्या रस्त्याला निधी आला इतके दिवस झाले, त्या रस्त्यासाठी रस्ते नीट व्हावे म्हणून आंदोलन करायसाठी शिवसेना
असते त्याला विचार. हा, एकशे चाळीस कोटी.
ह्या ह्या सगळ्या राजकारणामध्ये
शिवसेना कधी पुढे आली नाही. आणि आता हे सगळं श्रेयवादाचं हे सगळं कामाचं जे विषय आहे त्या संदर्भात आंदोलन करते लोका लोकांमध्ये काय ते शिवसेनेची झाली की विकासासाठी रस्त्या गावातल्या रस्त्या
नाही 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 असं कोण म्हणलं आंदोलन? कोण आंदोलन केले? कोणती शिवसेना? नाही, कोणत्या शिवसेनेला आंदोलन केलं? कोणत्या शिवसेनेला आंदोलन केलं? सेना दोन आहेत.
नाही नाही गावातल्या रस्त्यासाठी शिंदे सेना आंदोलन का करत नाही असं लोकांचं म्हणणं आहे.
अहो शिवसेना आता या आंदोलन तर काय, आता मला तुम्ही सांगा, तुम्ही दोनच मिनिट, आजपर्यंत आजपर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये किती निधी आला गेल्या वर्षी मला सांगा.
नाही नाही पण हे तुम्ही हे डीपीडीसीच्या निधीसाठी करताय, विकासासाठी राजकारण किंवा विकासासाठी आंदोलन
घटना तुम्हाला मी चार सांगतो, एकशे चाळीस कोटीचा निधी पडूनच आहे. कशासाठी पडून आहे? पैसे आले नाही असं नाही ना, ह्याच्यात श्रेयवाद महत्वाचा आहे आणि मी जी म्हणल तीच व्हायला पाहिजे. ही असे विकास कामाला अशा गोष्टी चालत नाहीत.
या विषयात शिंदे सेना आंदोलन
तुम्ही समजा एक एखाद्या लोकप्रतिनिधीनं एखाद्या लोकप्रतिनिधीनं लक्षात घ्या, तुम्ही एखाद्या लोकप्रतिनिधीने शंभर कोटी आणले, समजा त्याच्या विरोधातल्या लोकप्रतिनिधीनं दोनशे कोटी आणावे, परंतु जे आलेल्या कामाला किंवा आलेल्या विकास कामाच्या पैशाला जर अडथळा आणला किंवा अडवणूक केली तर जिल्ह्याचं नुकसान होणारच आहे ना. आता ह्या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत. आणि खरं तर आमचं आंदोलन त्याच्यासाठी आहे की विकास कामाच्या संदर्भात जो काही अडचणी यायला त्या त्यांना आमचा इशारा आहे की येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीने जर कोणी विकास काम अडवायचा प्रयत्न केला तर त्याच्या विरोधात वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही जन आंदोलन उभं करणार शंभर टक्के.
नाही म्हणजे रस्त्याचा पण विषय ह्याच्यात असणार आहे, रस्त्याचा पण विषय ह्याच्यात असणार आहे का का फक्त ह्या
मग तिथं पक्षासंबंध येणार नाही. हा, त्याच्यामध्ये रस्त्याचे डीपीडीसी मध्ये विषय नाही, एकशे चाळीस कोटी निधी पडले असणार आहे ना, असणार आहे की शहरामधले शहरामधले रस्ते, अहो नाही नाही, शहरामधले जे रस्ते आहेत शहराच्या रस्त्यासाठी निधी आलाय, पण त्याची कामच ही काय आज विचारायला ना, मी मीच विचारायलो ना.
हा डीपीडीसीच्या विषयासोबत तो विषय असणार आहे का आंदोलनात का फक्त डीपीडीसीच्या निधीसाठी शिवसेना आक्रमक होणार आहे? मग का होत नाही शिवसेना कधी विचारणार?
ही भूमिका खरं तर ही ही जी प्रश्न आहेत ना, विरोधी पक्ष म्हणून जी काम करते त्यांनी उचलायला पाहिजेत. पण तुमच्या माहित सांगतो, ही सगळे एकत्र आहेत. ज्या दिवशी यांच्या निवडणुका येतात लोकप्रतिनिधी म्हणून त्यावेळी सगळे एकमेकाला ऍडजस्ट होते, फक्त खालच्या कार्यकर्त्याला ते विषय कळू देत नाहीत. सगळे एकत्र आहेत, उबाठा एकत्र आहे, भाजप एकत्र आहे, सगळे एकत्र आहेत.
आपण ही तुम्ही जी भूमिका घेतली या गोष्टीसाठी जनतेनं आता जमिनीवर उतरणं गरजेचं, लक्षात घ्या. मग तुमची नगरपालिका राहू द्या, पक्ष विरहित तुम्ही उतरायला पाहिजे. चांगले लोक फक्त म्हणतात काय ती रस्तेच होणार, अरे तुम्ही कधी उतरणार आहोत त्याच्यामध्ये? तुम्ही स्वतः भूमिका घ्यावी लागेल.
कारण आता आता उन्हाळ्यात झाले रस्ते तर चांगले होते, पुन्हा पावसाळ्याच्या तोंडावर रस्ते चालू झाले काय
आता एकशे चाळीस कोटी निधी तुम्ही पडलाय माहिती आहे का शहराचा?
पुन्हा काय होणार?
हो,
कोणामुळे रखडलाय एकशे चाळीस कोटी निधी? कशामुळे रखडलाय?
श्रेयवादामुळे रखडलाय.
कुणाचा म्हणजे नेमका त्या जबाबदार?
त्या दोघं आहेत ना श्रेयवाद, तुळजापूरचे लोकप्रतिनिधी आहेत, इथले लोकप्रतिनिधी आहेत, लोकसभेचे खासदार आहेत, सगळेच आहेत ना त्याच्यामध्ये.
अण्णा, एक असा विषय आहे, सावंत साहेब नाराज आहेत आणि ते भाजप म्हणजे फडणवीस साहेबांना भेटायला गेले होते. काय प्रकार आहे नेमका?
ह्या विषयाचं नॉलेज आमच्यासारख्या एखाद्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्याला विचार, सावंत साहेबाला विचारा ना तुम्ही, तुम्ही खरंच नाराज आहेत का?
गेले तसे त्याच
नाही, प्रश्न आहे तुमचा बरोबर, परंतु त्या बाबतीत आम्हाला माहिती असणं म्हणजे ही नाही ना, शक्य नाही.
आणि नगरपालिकेकडे पण लक्ष देण्याची गरज आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा जो रस्ता आहे,
आमच्या आंदोलनामध्ये नगरपालिकेच्या रस्त्याचा विषय आहे, डी पी डी सी, शहरातले रस्ते, नाले. तिसरा विषय एक महत्वाचा आमच्याकडं की शहरामध्ये अख्ख्या गावामध्ये सार्वजनिक मुताऱ्या कुठंच नाहीत, त्या मुताऱ्या सुद्धा झाल्या पाहिजे. विषय आहेत ना आमच्याकडे. आंदोलन आम्ही एका विषयासाठी करत नाही, त्या डीपीडीसीच्या माध्यमातून फक्त हा विषय आला.
विचारायलो मी आता आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक एक आमदार राणा पाटील.
काय
पालकमंत्री नेमकं कोण आहे? राणा पाटील.
काय झालंय म्हणजे मी पालकमंत्री झाल्यापासून म्हणलं ना, सुरुवातीला पालकमंत्री झाले त्या दिवसापासून खतखत होती, कारण त्यांनाही मंत्रीपद मिळणार होतं, त्यांना वाटतं मीच मंत्री होणार पालकमंत्री. त्यांच्या डोक्यात असं सारखं वाटत असेल की मीच मंत्री झालो आणि मीच आता पालकमंत्री आहे आणि माझं ऐकलं पाहिजे किंवा माझ्या ह्याच्याखाली चाललं पाहिजे, असं असू शकते ना.
नाही, पण महायुतीमधल्या
तसं समजा असं नाही असलं तर म्हणजे तसं डोक्यात ठेवून वागू शकतेत ना माणूस.
महायुतीमधल्या या राजकारणामुळे जिल्ह्याच्या विकासाचं नुकसान होतं असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही, विकासाचा आणि राजकारणाचा काय संबंध नाही. तिथं काय विषय आहे सांगतो तुम्हाला. तुम्ही दोन मिनिट तुम्ही प्रश्न विचारलाय, तुम्हाला वेगळं विचारायचंय, तुम्ही वेगळ्या पद्धतीने विचारलाय, तुम्ही विचारलं वेगळं. विकासाचा आणि महायुतीतल्या आपसातल्या चर्चेचा ह्या खरं तर तुम्हाला सांगू का की महायुती
चर्चा नाही, मतभेद आहे तुमच्या सगळ्यांचे.
आहे ना, वैचारिक मतभेद आहे तो
महायुतीमधल्या मतभेदामुळे नाही, हो ना, मग वैचारिक मतभेदामुळे जिल्ह्याच्या विकासावर परिणाम होऊ लागलाय ना.
एक टक्का होत नाही.
सगळे कामं ठप्प आहेत सध्या.
शहरात एवढं
आणि पुन्हा
अहो तुम्ही
बरं.
पावसाळ्याच्या तोंडावर तुम्ही काय करणार नाही, पावसाळ्याच्या तोंडावर तुम्ही रस्त्याचे काम करू शकता का?
खालच्या लेवलला जाऊ नका, वरच्या लेवलला वैयक्तिक ऐका, वै ऐका ऐका वैयक्तिक यांच्या दुश्मन आहेत घरगुती, त्या दुश्मन्यामुळे खरा विकास काम कुठाला.
नाही करू शकत.
त्यांना म्हणतं मी केलं, त्यांना म्हणतं मी केलं, श्रेयवाद तो चाललाय, लक्षात घ्या.
पावसाळ्यात तोंडाला कामं केली की गडबडीत कामं करून निघत ते.
काय तरी तुमचं
वाहून बी जाते ते पावसाने गेले म्हणजे नाही, पण तसं होणार नाही.
हा, तर वाहून जात लगेच.
महिना दोन महिन्यामध्ये रस्त्याची काम होतील, पण त्याला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे. म्हणून आम्ही हे आंदोलन, मोठं आंदोलन होणार आहे, हे मी तुम्हाला सांगतो.
मी तेच म्हणतोय, परत जोडणार आहेत काही.
हा विषयच आहे तो आमच्याकडे
जिल्ह्याचे सहभागी होणार अण्णा, जिल्ह्यात
मग तुम्ही सांगितलं
सार्वजनिक मुतारी नाही, आपल्या डीपीडीचा विषय चालू आहे. तुम्हाला गडबड आहे ना उठून जायची, पण दुसरा विषय दुसरा विषय ऐकायचा ना.
जिल्ह्यातले शिवसैनिक अण्णा, जिल्ह्यातले सगळे शिवसैनिक सामील होणार का?
अहो, नगरपालिकेचे मुतारी उतारी नाही, काय ते सुधारणा करणार
हा
अण्णा
नगरपालिकेचे मुतारी? अहो, नगरपालिकेने कर केला आता.
सगळे होणार, कारण डीपीडीचा विषय जिल्ह्याच्या विकासाचा विषय आहे. तुळजापूर, कळंब, धाराशिव सगळे पदाधिकारी,
नाही नाही, दुसरा एक केलंय. अण्णा
अंदाजे दोन तीन हजार लोक असतात.
अण्णा, हा जो म्हणतो रस्त्याचा विषय आहे, त्यात काय केलेलं आहे, प्रगती बाजारपर्यंत एक रस्ता आणणार होता त्यांनी आता. आणि तो महात्मा फुले चौकापासून बाबासाहेब चौकापर्यंत येणार होता. हा मधला टप्पा थांबवला. हे विशेष म्हणजे त्या तिथून बाबासाहेबांच्या चौकापर्यंत हा एकच टेंडर मध्ये रस्ता मंजूर आहे. आता आगाऊ धंदा करून ते मधल्याचे वेगळे टेंडर अजून एक पास करून घेतले. मग पहिले टेंडर कुठे गेलं, काय झालं नेमकं, काय चाललंय, कोणी लक्ष दिलं?
आजच ही विषय आहे हो, की कायम असे कितीतरी विषय घडलेत का, लय घटना घडलेत, कागदावरच पैसे उचललेत, कागदावरच कामं झाले,
ते बी कामगार पैसे त्या विसर्जन विहिरीचा जो विषय आहे ना, तो तिथला मधला जो पट्टा आहे त्याला तीन वर्षापूर्वी उचल घेतलेली आहे त्या पट्ट्यात, अजून काम सुरू.
झालं तर दुसरं टाकलं पुन्हा त्याच्यावर आता
आरसीसी आरसीसी
अण्णा, सांगायला
दुसरं टाकलं असेल काम कोणतरी आता.
आता टेंडर दुसरं पडायला लागलं.
विषय संपला का मग?
संपले की चार विषय होते आमचे.
गाडी यायला आणि पाणी करून.